शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तुम्ही पाहत आहात Todkar Havaman Andaj. राज्यामध्ये काही भागामध्ये चांगलाच वाऱ्याचा जोर दुपारपर्यंत राहतो आणि नंतर काही भागामध्ये ढगाळ वातावरण देखील सुरुवात होते आहे. लातूर तसेच सोलापूर, बार्शी परिसर, धाराशिव परिसर, नांदेड परिसर, यवतमाळ परिसरामध्ये आज देखील मोजक्या भागामध्ये ढगं चमकायला सुरुवात झाली होती. मात्र वातावरण राज्यातलं पूर्णपणे कोरडं असल्यामुळे कुठल्याच प्रकारची घाबरण्याची चिंता नाही आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळीचं संकट जरी असलं त्याला अजूनही खूप वेळ आहे. 18 नंतर म्हणजे 19-20च्या कालावधीमध्ये त्याची सुरुवात देखील होऊ शकते, पण अद्यापही त्याच्याबद्दल मॉडेलवरती व्यक्तीकरण झालेलं नाही आहे. पावसाची शक्यता ही प्रत्येक 15 दिवसाला ते 20 दिवसाला येण्याची शक्यता ही याही वर्षी दाट असल्यामुळे त्याचे संकेत देणंही शेतकऱ्यांना गरजेचं पडतं आहे. ज्या भागामध्ये अतिउष्णता, ज्या भागामध्ये वाऱ्याचे जोर वाढत आहेत आणि उष्णतेमुळे काही पिकांना नुकसान होते, याचीही पूर्वकल्पना आपण न्यूजच्या मार्फत, न्यूजपेपरच्या मार्फत, व्हिडिओच्या मार्फत तसेच चॅनलच्या मार्फत देण्याचा प्रयत्न देखील करतो आहे. तर चला वळूया आता आपण 5 तारखेला, 6 तारखेला ते 11-12 तारखेपर्यंत राज्यातील वातावरण हे कशा पद्धतीने असणार आहे, वाऱ्याची जी कंडिशन आहे ती कशा पद्धतीने राहणार आहे, जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार हे सांगण्याचा प्रयत्न करू, कारण की आता पाऊस नाही त्यामुळे गावखेड्याची माहिती देण्याचा काही गरज पडणार नाही आहे. दिनांक 5 तारखेला राज्यातल्या काही भागामध्ये वाऱ्याचे प्रवाह अधिक जोराने वाहू लागतील. तो भाग आहे नागपूर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, धाराशिव, सोलापूर वगैरे भाग जो आहे, लातूर परिसरसुद्धा. म्हणजे सांगायचं म्हटलं तर संपूर्ण राज्यामध्ये वाऱ्याचे प्रवाह सगळ्यात अधिक वाहतील आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यामध्ये काही ठिकाणी ढगं येतील, काही ठिकाणी आहे ते ढग पण निघून जातील, जिरून देखील जातील आणि हा वाऱ्याचा प्रभाव हा जवळपास संध्याकाळच्या 4-5:30 वाजेपर्यंत राहील आणि दिवस मावळतीला किंवा संध्याकाळी रात वातावरण शांत होऊन ढगाळ देखील होण्याचे चान्सेस लातूर, बीड तसेच मराठवाडा संपूर्ण म्हणलं तरी चालतोय, कारण की इतकं तितकं खारी आभाळ ह्या गोष्टीमध्ये होत राहील. 6 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस नागपूर, यवतमाळ, अकोल्याच्या पूर्व भागामध्ये, चंद्रपूर संपूर्ण अशा भागामध्ये, तसेच हिंगोली, मराठवाड्यामध्ये देखील ढगाळ वातावरण अंधुक पद्धतीनं पाहायला मिळणार आहे. तर त्यापेक्षाही जास्त वातावरण ढगाळ आणि वाऱ्याचा जोर हा 6 तारखेला छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सांगायचं म्हटलं तर खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, विदर्भातल्या सुद्धा नागपूरपर्यंत सर्व जिल्ह्यामध्ये आणि लातूर, धाराशिव यामध्ये 6 तारखेला प्रचंड प्रमाणात वारे देखील वाहतील. वाऱ्याचा जोर सर्वाधिक राहील, गरमीची लेवल देखील कमी होण्याचे चान्सेस आहेत, पण उष्णता देखील तितकीच दाट राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला देखील वाऱ्याचे जोर जास्त राहील, आभाळ शक्यता कमी राहील. 8 मार्चला सुद्धा वाऱ्याचे प्रभाव अधिक राहतील छत्रपती संभाजीनगर, नाशिक वगैरे तुम्ही ह्या सॅटेलाईट ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. 9 तारखेचे चान्सेससुद्धा तेच आहे, ढगाळ वातावरण कमी प्रमाणात राहील, मात्र वारे काही ठिकाणी कमी होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे 10, 11, 12 या कालावधीमध्ये ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस तितकेच आहेत. वारे शांत म्हणलं की ढगाळ वातावरण येते की काय अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये घडते आहे. आणि अकोला, छत्रपती संभाजीनगर, खानदेशामध्ये वारे शांत होऊन गरमीची लेवल अधिक वाढेल. 10, 11, 12 या 3 तारखेदरम्यान राज्यातलं तापमान हे खानदेश दक्षिण महाराष्ट्रातलं सर्वाधिक वाढेल. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाऱ्याचा जोर वाढल्यामुळे पुन्हा एकदा 10, 11 तारखेला ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहेत. वारे काही भागामध्ये पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहतील, तो म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा वगैरे परिसर, तसेच हिंगोली, वाशिम वगैरे परिसरातसुद्धा वारे उलटी म्हणजे पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहायला सुरुवात होईल. याच काळामध्ये काही भागात लो प्रेशर होण्याचे चान्सेस आहेत, तो म्हणजे पश्चिम बंगाल, सॉरी, दक्षिण भागातला जो वातावरण आहे आणि जो पूर्वेकडे बंगाली सागर आहे त्या भागात देखील वातावरण लो प्रेशरचं होण्याचे चान्सेस जास्त आहे. 11 तारखेला राज्यामध्ये वातावरण काही ठिकाणी शांत होण्याचे चान्सेस, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर परिसर आणि ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस जे आहे तो किनवट वगैरे परिसर, लातूर वगैरे परिसर. तर 12 तारखेला हे चित्र आणखीन ढगाळ होण्याचे चान्सेस आहे, त्याबद्दल देखील आपण बोलूयात. आणि पावसाची शक्यता मात्र राज्यामध्ये येत्या काही कालावधीमध्ये येणार आहे, त्या देखील पूर्वकल्पना येत्या 7 ते 8 तारखेला देऊन मोकळं होऊयात. ठीक आहे, धन्यवाद. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे काही आरोप आहेत, प्रत्यारोप आहेत, त्यांनी स्वतःहून फोन करायचा आहे. 9011093236 वरती आपण व्हॉट्सअपवरती आपला प्रायव्हेट नंबर पाठवा. काही समस्या असेल, तुमच्या भागातली माहिती मिळत नसेल, त्याबद्दल आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला सामील करून घेऊयात. व्हॉट्सअपचीही लिंक आपण ह्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करूयात. तर सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.